करता मी कुठं तसूभर देखील कमी पडणार नाही, ही ग्वाही मी माझ्या कोल्हापूरवासीयांना या निमित्तानं देतो. त्याच्यामध्ये तुम्ही फक्त महायुतीचं सरकार आणण्याचा प्रयत्न, त्याच्यामध्ये मला मदत करा. कोल्हापूरच्या जिल्ह्यातील माझ्या चंदगड, गडहिंग्लज, आजरा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या करता मी 100% पीक कर्ज पेड करणाऱ्यांना 50,000 रुपयाचं प्रोत्साहन अनुदान दिलेलं आहे. त्याच्याकरता पण राजेश पाटील आणि मुश्रीफ साहेब फार मला भांडले. काही राहिलेलं असेल ते पण देईल. गेल्या 4 दशकामध्ये या मतदारसंघात पहिल्यांदाच माझ्या पद्धतीनं मदत करता आली. राजेश पाटलांचा पाठपुरावा होता, त्याच्यामुळं 1600 कोटी रुपयाचा निधी खेचून आणला गेला. हा एक विक्रम आहे. काजू बोर्ड स्थापन होण्याकरता यांनी आग्रह धरला. काजूवरती प्रक्रिया करणाऱ्या उद्योजकांना 2.5% SGST परतावा मिळवून देण्यासाठी त्यांनी पाठपुरावा केला. खातं माझ्याकडे होतं, आम्ही ते केलं. चंदगडमध्ये अनेक वर्ष जागेअभावी रखडलेलं 20 बेडचं ट्रामा केअर सेंटर आणि 50 बेडचं उपजिल्हा रुग्णालयाच्या जागेकरता पाठपुरावा करून या आमदारांनी ती जागा मिळवून घेतली. यावर बांधकाम करण्याकरता 34 कोटी रुपयाचा निधी आम्ही मंजूर करून दिलाय आणि त्यातील पहिल्या टप्प्यातलं 27 कोटीची वर्क ऑर्डर निघालेली आहे. येत्या आठवड्यात त्या कामाला देखील सुरुवात होणार आहे. तुमचं आरोग्य पण चांगलं राहिलं पाहिजे याकरता हे सगळं काम आहे. गेले 25 वर्ष रखडलेल्या उच्चंगी प्रकल्पाचं काम पूर्णत्वाला नेण्याच्या करता लागणारी सुप्रमा ही पण मंजूर करून राजेश पाटलांनी घेतली आणि या प्रकल्पामध्ये पाणी आणून माझ्या गडहिंग्लज तालुक्यातील 4 गावांना, आजरा तालुक्यातील 10 गावांना सिंचनाच्या करता आणि पिण्याच्या पाण्याच्या करता आपण पाणी उपलब्ध करून देतो. घटप्रभा, हिरण्यकेशी, ताम्रपर्णी या नद्यातील गाळ काढण्याकरता आता मला येताना दाखवलं त्या पुलावरून, दाखवलं की नाही? येताना सातत्याने पाठपुरावा करून त्याला अंशतः निधी मंजूर करून घेतलाय. येत्या एप्रिल मे मध्ये त्यातील गाळ काढायला आपल्याला सुरुवात करायची. सीमा भागातील विद्यार्थ्यांच्या करता चंदगड तालुक्यातील दुर्गम भागातील शिक्षणाची सोय व्हावी म्हणून तुडिये येथे कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय आपण सुरू केलं. कुणामुळं? राजेश पाटलामुळं. सीमा भागातील मराठी भाषिक शिक्षण संस्थांना त्यांना मदत मिळवून द्या अशी मागणी त्यांनी केली. मी बजेटमध्ये तरतूद केली आणि ते महत्वाचं काम आपण केलं. शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र शिनोळी येथे मंजूर केलं. त्याच्यामुळं विद्यार्थी सीमा भागातल्या विद्यार्थ्यांची गैरसोय होत होती, ती आपण त्या ठिकाणी दूर केली. अशा पद्धतीनं मला एक दिवस आले, म्हणले दादा लाडक्या योजनेचं जाहीर केलं, परंतु माझ्या भागातल्या माझ्या कोल्हापूर जिल्हा, माझा चंदगड जिल्हा तालुका, माझा आजरा तालुका आणि माझा त्या ठिकाणी गडहिंग्लज तालुका, या सगळ्या जिल्ह्यामध्ये, या तालुक्यामध्ये या लाडक्या बहीण योजनेच्या सुना आल्या आमच्या घरी, पण त्यांचा जन्म झाला सीमा भाग, बऱ्याचशा आहेत बेळगावच्या, बऱ्याचशा आहेत सीमा भागातल्या, आणि त्याच्यामुळं त्या महाराष्ट्रातल्या नाही असं धरलं जात आहे आणि त्यांना लाडकी बहीण योजनेमध्ये लाभ मिळत नाही. इथं आम्ही दिलंय ताईला लाभ, कुठे गेलं दादाचा वादा लाभ आणि बळ. लाभ तुम्हाला दिला की तुम्हाला बळ येणार आहे, हे आमचं सांगणं आहे. आणि त्यामधनं त्यांनी माझ्या लक्षात आणून दिल्यानंतर काय करायचं, ते म्हणले बाबा त्यांचा नवरा, त्यांचा पती हा कायमचा त्यांचा सासरा पती हे आमच्या कोल्हापूर जिल्ह्यातले, ते आमच्या आजऱ्याचे, ते आमच्या गडहिंग्लजचे, ते आमच्या ह्याच्या चंदगडचे. मग तुम्ही असं करा की त्यांचा नवऱ्याचा जन्म दाखला हा महाराष्ट्रातला असला तर त्यांच्या पत्नीला लाडकी बहीण योजनेचा फायदा द्या, आणि तसा GR माझ्याकडनं काढून घेतला. त्यामुळं सीमा भागातनं आलेल्या ज्या माझ्या मुली बहिणी आहेत त्यांना या योजनेचा लाभ हा GR Rajesh पाटलांनी काढून घेतल्यामुळं तुमचा नवरा इथला आहे म्हणजे तुम्ही पण कायम इथले राहणार आहे, तिकडच्या दाखल्याची गरज नाही, अशा पद्धतीचा निर्णय झाला आणि काम मार्गी लागलं. अशी कितीतरी कामं मार्गी लावण्याचा प्रयत्न आम्ही, मुलगी पण जन्माला आल्यानंतर ती 18 वर्षाची होईपर्यंत 1,01,000 रुपये मुलीच्या जन्मापासून 18 वर्षाची होईपर्यंत लेक लाडकी योजना आम्ही आणली, पिंक रिक्षा योजना आम्ही आणली, महिलांच्या डोक्यावरचा हंडा उतरवण्याच्या करता प्रत्येक घरात नळ जोडणी कार्यक्रमाची योजना आणली, एक लखपत आयुर्वेदिक कॉलेज.